अकोले शहरातील शेखवाडी येथील संकेत बिअर बार येथे चालू असलेल्या लॉजवर काल अकोले तालुक्यात प्रसिद्ध असणाऱ्या वीरभद्र डीजेचे चालक शेखर गजे यांनी आत्महत्या केली असून ही आत्महत्या वारंवार पैसे मागण्याच्या व धमकी दिल्याच्या नैराश्यातून केली असल्याचं समोर आले. मात्र हनी ट्रॅपच्या प्रकारातून हा प्रकार झाल्याचं समोर आले. लाखो रुपये उकळले असल्याचं देखील समोर आले. ही महिला अनेक दिवसांपासून शेखर गजे यास धमक्या देऊन पैसे उकळत होती. मात्र कर्जबाजारी असलेल्या शेखर यांस पैसे देणं शक्य नसल्यानं अखेर संकेत बिअर बार येथे चालू असलेल्या लॉजवर आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी सदर महिलेचा व्हिडिओ कॉल चालू असल्याची बातमी सूत्रांकडून मिळत आहे. मात्र सदर महिला हिच्या अनेक वेळा सदर लॉजवर येणं जाणं असल्याचं देखील समोर आले. सदर लॉज मालकानं अकोले नगर पंचायतची लॉज चालवण्यासाठी कोणतीही परवानगी न घेता हा लॉज चालवत असल्याचंही समोर आले. या लॉजमध्ये अनेक अनैतिक व्यवसाय चालू असल्याचं समोर आलंय. अकोले पोलिसांनी या लॉजचे 15 दिवसांपूर्वीचे फुटेज आणले तर हा नक्की प्रकार काय घडला आहे हे समोर येईल. शेखर गजे याचा मित्रपरिवार मोठा आहे. रात्री संकेत हॉटेल या ठिकाणी जमला होता. आज सकाळी अकोले ग्रामीण रुग्णालयात शेखर गजे यांची पत्नी शीतल गजे हिने आज तक्रार केली आहे. त्यामुळे हनी ट्रॅपद्वारे सापळा रचून अनेकांना बर्बाद करणाऱ्या संबंधित महिलेवर अकोले पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं असल्याचं समोर येतंय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.